काही दिवसांपूर्वी आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी lakshadweepच्या समुद्र किनाऱ्यावरचे काही फोटो त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती टाकले. मोदींच्या या पोस्टवरती मालदीवच्या काही मंत्र्यांनी आणि राजकीय नेत्यांनी पंतप्रधानांवर अशा काही आक्षेपार्ह टीका केल्या की काहीच दिवसात सोशल मीडियावरती बॉयकॉट मालदीवचा ट्रेंड सुरू झाला. प्रकरण एवढं सिरियस झालं की जे भारतीय मालदीव्सला जाणार होते त्यांनी या गोष्टीचा निषेध म्हणून आपले तिकीट्स कॅन्सल करून टाकली. याशिवाय अनेक सेलिब्रिटीजनी Maldives ट्रिप्स देखील रद्द केल्या. मालदीव्सला वाढत असलेला विरोध बघून Maldives सरकारच्या टुरिझम मिनिस्ट्रीकडून ऑफिशियल स्टेटमेंट देण्यात आलं की ज्या मंत्र्यांनी हिंदुस्थानाच्या पंतप्रधानांबद्दल हे वक्तव्य केलेली आहेत ती त्यांची वैयक्तिक मतं आहेत. एवढंच नाही तर सरकारनं पुढे जाऊन या तीन मंत्र्यांना सस्पेंड देखील करून टाकलं. एक सोशल मीडिया पोस्ट आणि त्यावर काही मंत्र्यांच्या प्रक्रिया आणि मग बॉयकॉटचा ट्रेंड. पण हे प्रकरण एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये. मग प्रकरण नेमकं आहे तरी काय, बघूयात. त्याआधी tumachi ruchi या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. Maldives हा एक छोटासा देश आहे ज्याची लोकसंख्या पाच लाखांच्या आसपास आहे. अठ्ठावीस टक्के जी डी पी हा टुरिझमवरती डिपेंड आहे, तर गव्हर्नमेंटला मिळणारा नव्वद टक्के टॅक्स हा सुद्धा टुरिझम मधूनच येतो. एकोणीसशे पासष्ट मध्ये Maldives ब्रिटिशांपासून स्वतंत्र झाला तेव्हापासूनच आपल्या देशासोबतचे त्यांचे संबंध चांगलेच होते. भारत ते Maldives पर्यंत फ्लाईट कनेक्टिव्हिटी देखील चांगली आहे. भारतातील बहुतेक सर्व प्रमुख शहरांमधून मालदीव्सला थेट विमानाने पोहोचता येते. महत्त्वाचं म्हणजे भारतीयांसाठी मालदीवचा व्हिसा मोफत आहे. यामुळेच गेल्या वर्षी दोन लाखांहून अधिक भारतीयांनी मालदीव्सला भेट दिली. याच कारणामुळे मालदीवला जाणाऱ्या प्रत्येक चार प्रवाशांमध्ये एक प्रवासी भारतीय असतो. त्यामुळे भारतीय प्रवाशांनी जर मालदीव्सला जाणं बंद केलं तर मालदीव्सला याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतील. भारत आणि Maldives यांच्यात सुरू असलेल्या या वादानंतर दोन्ही देशांमधील संबंध बिघडले आणि भारतीय पर्यटकांनी मालदीव्सवर बहिष्कार घातला तर या बेटाचे सुमारे दोन लाख पर्यटकांचे नुकसान होणार आहे. फक्त पर्यटनच नाही तर इतरही अनेक क्षेत्रात भारत मालदीव्सला मदत करत आलेला आहे. भारत मालदीव्समध्ये विविध प्रकारच्या अभियांत्रिकी आणि औद्योगिक उत्पादनांची निर्यात करतो. त्यामध्ये रडार उपकरणे, रॉक्स बोल्डर्स, सिमेंट, त्यात तांदूळ, मसाले, फळे, भाजीपाला आणि पोल्ट्री उत्पादनांसारख्या कृषी उत्पादनांचाही समावेश आहे. याशिवाय मालदीव्सला कोविडच्या काळात वॅक्सिन देणारा, मिशन पाणीच्या अंतर्गत मोफत पाणी देणारा आपलाच देश होता. दोन हजार नऊ मध्ये तत्कालीन Maldives सरकारच्या विनंतीवरून भारतानं त्यांना टू एल एच हेलिकॉप्टर्स आणि एक एअरक्राफ्ट देखील गिफ्ट केलेलं होतं.
आणि आपल्या मिलिटरी संसाधनांच्या मेंटेनन्ससाठी आपले पंच्याहत्तर मिलिटरी ऑफिसर्स मालदीवमध्ये आहेत. याशिवाय मालदीवच्या संरक्षणासाठी आपल्या देशानं एक रडार बनवलं आणि ते आपण बनवलेलं असल्यामुळे ते वापरण्याची पुढच्या तीस वर्षांची परवानगी देखील आपल्याच देशाकडे आहे. मालदीवचं अंतर्गत राजकारण आणि चीन यामधला रोल. भारत आतापर्यंत नेहमीच मालदीवला मदत करत आला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये राजीव गांधींनी सैन्य पाठवून मौमून अब्दुल गयूम यांचे सरकार वाचवले होते. इतकंच नाही तर दोन हजार अठरा साली जेव्हा या बेटावर पाण्याचं संकट गंभीर झालं तेव्हा भारताने मालदीवला पाणी पुरवठा केला होता. यामुळेच मोहम्मद नशीद यांनीही गरज पडेल तेव्हा भारताकडे मदतीचे आवाहन केले आहे. मालदीवमध्ये आणीबाणी लागल्यानंतर भारताने आपल्या परराष्ट्र धोरणामुळे त्यावेळी तिथे सैन्य पाठवले नसले तरी यामीन यांच्यावर टीका करून आणीबाणी संपवण्याची मागणी केली होती. मालदीवने चीनला एक बेटही भाडेतत्वावर दिले आहे. चीनचे इथे अस्तित्व असेल तर ती आपल्यासाठी धोक्याची बाब आहे असे भारताला वाटते. त्याचवेळी आता भारतीय लष्कराची उपस्थितीही या ठिकाणी नसल्याने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भारतासाठी ही दुहेरी चिंतेची बाब आहे. मालदीवमध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या आणि त्यांचे नवीन निवडून आलेले प्रेसिडेंट आहेत मुहम्मद मुइझू. मुहम्मद मुइझू हे चीनचे समर्थक नेते आहेत, हे भारतासाठी चिंतेची बाब आहे. मुइझूची स्ट्रॅटर्जी अँटी इंडिया सिमेंट्सना खतपाणी देऊन सत्ता मिळवण्याची होती आणि त्यात त्याला यश आल्याचं आपल्याला या निवडणुकीत दिसलं. प्रेसिडेंट झाल्यावर त्यानं आपल्या इंडियाला विरोध करण्याचं धोरण जोरात राबवायला सुरुवात केली. आपले जे पंच्याहत्तर लष्करी अधिकारी मालदीवमध्ये आहेत त्यांना भारतात परत जावं असं ऑफिशियल स्टेटमेंट त्यांना केलं. इतकंच नाही तर या देशाचा प्रेसिडेंट झाल्या झाल्या त्यांची पहिली भेट ही भारताचीच असते असा आजपर्यंतचा अघोषित रिवाज होता. मुइझूनं हा रिवाज मोडत चीनला भेट दिली आणि त्याचे इरादे स्पष्ट केले. आपलं lakshadweep. Lakshadweep मधल्या करावत्ती, अगट्टी, अमिनी, कदम, किलाटन, चेतलाट, बित्रा, अंडोह, कल्पना आणि मिनिकोय या बेटांवर मानवी वस्ती आहे. Lakshadweep मध्ये लोक मल्याळम भाषा बोलतात. Lakshadweep च्या उत्पन्नाचे प्रमुख स्रोत मासेमारी आणि नारळाची शेती आहे. मात्र अलीकडच्या काळात येथील पर्यटन उद्योगातही वाढ झाली आहे. गेल्या वर्षी इथे पंचवीस हजार लोकांनी भेट दिली. केंद्र सरकार सध्या Lakshadweep प्रमाणे इतर केंद्रशासित प्रदेशाला पर्यटन चालना देण्याचा प्रयत्न करत आहे. या गोष्टींमध्ये आपण काय करू शकतो? आपण आपल्या देशात फिरायला जाऊ शकतो. आपला देश इतका मोठा आहे, इतका सुंदर पर्यटक स्थळांनी भरलेला आहे की संपूर्ण देश फिरून पाहायला आपलं आयुष्य पुरणार नाही. आपली पर्यटन स्थळं, आपली संस्कृती, आपला इतिहास आणि अर्थातच आपला भारत किती सुंदर आहे आणि तो तसाच ठेवण्यासाठी किंबहुना अजून स्वर्गाहून सुंदर बनवण्यासाठी आपण काय करत आहोत काय करू शकतो? तुमच्याकडेही आपल्या पर्यटनाला चालना देण्यासाठी कोणती युनिक नवीन आयडिया असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.